Sarjansheel News, चला मने उलगडूया.
आपल्या देशामध्ये संरक्षण क्षेत्रासह कृषी, शाश्वत विकास, पर्यावरण, आरोग्य, शिक्षण आदी क्षेत्रांमध्ये अनेक समस्या भेडसावत आहेत. या वास्तविक समस्या निश्चित करून त्यावर उपाय शोधून भारताला आत्मनिर्भर करण्यासाठी विद्यार्थ्यांनी चांगले संशोधन करावे, innovation आणि स्टार्टअप विकसित करावेत आणि राष्ट्र उभारणीत योगदान द्यावं, असे मत ब्रिगेडियर सचिन कालिया यांनी व्यक्त केलं. परस्पर संवाद, टीमवर्क आणि कृत्रिम बुद्धिमत्तेचा सुयोग्य वापर गरजेचा असल्याचंही त्यांनी नमूद केलंय. केंद्रीय शिक्षण मंत्रालय, अखिल भारतीय तंत्रशिक्षण परिषद आणि innovation सेल यांच्या संयुक्त विद्यमाने विद्यार्थ्यांमधील संशोधन, innovation आणि औद्योगिक कौशल्यांना चालना देण्यासाठी आयोजित केलेल्या smart India Hackathon 2025 स्पर्धेची महाअंतिम फेरी मंगळवारी हिंजवडी येथील Hope Foundation and Research Centre संचलित International Institute of Information Technology येथे मोठ्या उत्साहात संपन्न झाली. त्यावेळी सचिन कालिया बोलत होते. मोहिनी छाबरिया कन्व्हेन्शन सेंटरमध्ये आलेल्या कार्यक्रमावेळी नील सॉफ्ट कंपनीचे संचालक शशांक पाटकर, aicteचे विभागीय अधिकारी lieutenant commander Akhil Sharma, nodal officer Mayur Borkar, Tejas Somaiya, आयस्क्वेअरआयटीच्या प्राचार्य डॉक्टर वैशाली पाटील, उपप्राचार्य प्राध्यापक माधुरी रेड्डी आदी उपस्थित होत्या. विविध समस्यांवर उत्तम आणि इनोव्हेटिव्ह उपाय शोधणाऱ्या पाच संघांना प्रत्येकी 1.5 लाख रुपयांचे रोख बक्षीस आणि सन्मानपत्र देऊन गौरवण्यात आले. देशभरातील 25 संघ या महाअंतिम फेरीत दाखल झाले होते. यामध्ये team 818 charcoal IIST Indore, team डीपवाईज 25 SSEC Bhavnagar, team एज्युबोटेक्स सिंहगड अभियांत्रिकी महाविद्यालय पुणे, team house of codes IIT Nagpur यांना प्रथम क्रमांकाचे 1.5 लाखाचे, तर टीम कोड दिवास BNMIT Bengaluru आणि न्यूराएक्स KGISL Coimbatore यांना प्रथम क्रमांकाचे विभागून 1.5 लाख रुपयांचे बक्षीस आणि प्रमाणपत्र देण्यात आले. ब्रिगेडियर सचिन कालिया म्हणाले, तंत्रज्ञानातील प्रगतीसाठी शिस्त, सर्जनशीलता आणि व्यापक राष्ट्रीय दृष्टिकोन महत्वाचा असतो. आत्मनिर्भर भारत या दृष्टिकोनामुळे तरुणांसमोर मोठ्या संधी निर्माण होत आहेत. त्याचा लाभ विद्यार्थ्यांनी घ्यायला हवा. विविध शाखांमधील तज्ज्ञता आणि टीमवर्क यातून नवकल्पना जन्म घेते. Night vision systems, thermal imaging, defence प्लॅटफॉर्मसाठी digital twins, सैनिक साधन इंटरफेससाठी AI आधारित उपाय आणि राष्ट्रीय सुरक्षेसाठी रोबोटिक्स यामध्ये काम व्हावे. शशांक पाटकर म्हणाले, कृत्रिम बुद्धिमत्ता, परदेशी शिक्षणातील बदलते प्रवाह आणि रोजगाराच्या संधींमध्ये होत असलेल्या परिवर्तनामुळे तरुणांना स्वतःला सातत्याने अद्ययावत ठेवण्याची गरज आहे. भाषिक प्रावीण्यासह कल्पनांतील स्पष्टता, प्रभावी सादरीकरण कौशल्य विकास, सहकार्य भावना गरजेची आहे. AI ला साथीदार म्हणून वापरावे. प्रत्यक्ष क्षेत्र भेटीद्वारे शेतकरी, डॉक्टर, महापालिका कर्मचारी यासारख्या हितधारकांचे अनुभव जाणून घ्यावेत. त्यातून समस्या आणि त्यावरील उपाय सुचतात. अखिल शर्मा आणि मयूर बोरकर यांनी AICTE ची भूमिका विशद केली. डॉक्टर वैशाली पाटील यांनी स्वागत प्रास्ताविक केले. प्राध्यापक मीनल बडगुजर यांनी सूत्रसंचलन केले आणि प्राध्यापक माधुरी रेड्डी यांनी आभार मानले.
It's a great event. We are looking at young innovators. SIH is a fantastic initiative from AICTE and Government of India. It really encourages this Atmanirbhar from Government of India, led by Prime Minister Narendra Modi ji. And as I said during my address, the students really need to focus, in addition to their core engineering skills, on improving their communication skills, articulation, value statements, make AI friend, learn a few tricks to enhance their efficiency level. And most importantly, when they are developing solutions for farmers, for doctors, for various on sustainability and various forms of societies, they need to go and meet them, find what really they want and develop solutions as required by our community. Thank you.
Thank you, sir. Yes.
Sir. So I'm really happy. This is the initiative of our Honorable Prime Minister of India, Shri Narendra Modi ji, brainchild, and I'm really happy that on behalf of AICTE and Ministry of Education, we have executed it in a very nice manner. And I'm really thankful to the International Institute of Information Technology, Pune, for meticulously planning it and executing it in the finest manner. And I would also like to thank all the students who have participated in this. Whether they have won or not, it is immaterial, but their participation was of immense value. And on behalf of AICTE and EGOING, I'm really, really thankful for everybody to organize this.
Good evening, everyone. On behalf of Foundation's International Institute of Information Technology, I2IT at Hinjawadi, Pune, I, as the head of the institute, feel very proud that we were the host for the grand finale of Smart India Hackathon 2025 Software Edition. We hosted 5 problem statements. 3 problem statements were from Department of Science and Technology, and 2 problem statements were quoted by Nilsoft by software industry. For this, 25 teams across the country were hosted on our campus.
along with their faculty mentors. So we hosted close to 160 participants from various parts of the nation, right from Guwahati to Chennai, to Bhavnagar, as well as even Banaras. The 2 days which we started with the inauguration yesterday at 8 a.m. concluded just few minutes back at 9 p.m. today. This 36-hour marathon was very diligently handled by our team, and feedback which we have received from the participants is very overwhelming. I feel deeply honored to be heading this institute with the team which we have at our support. I express my deep appreciation to my team. We are very much thankful to aicte, Ministry of Education, MOE's Innovation Cell, and IIC for giving us this opportunity to host this national event with a great pride. Thank you.